हॅलो, याच्यासाठी वापरलं जातं.
माझ्या गोळ्या नाही ह्यांचा ह्यांचं घेऊ.
हे वापरल्यानंतर ह्याचा आपल्याला जो रिझल्ट आहे, म्हणजे आपल्या शेतीमालामध्ये जे उत्पादन उत्पादन वाढतं वगैरे आहे, त्याचा रिझल्ट आपल्याला पाच ते सात दिवसात मिळतो.
घ्या.
आणि हे वापरून शेतकऱ्यांनी आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये याचा वापर केला आणि त्याचा त्यांना फायदा झालेला आहे. हे वापरल्यामुळे पंधरा ते वीस टक्के उत्पादन वाढलेलं आहे आणि हे अतिशय सुरक्षित असं उत्पादन आहे की ज्याच्याने शेतीच्या जमिनीला तसेच झाडांना कुठल्याही प्रकारचा दुष्परिणाम दिसणार नाही. याचा वापर केल्याने झाडांमध्ये न्यूट्रिशनल व्हॅल्यू जवळजवळ तीस ते चाळीस टक्क्यांनी वाढते.
झालं सर, चालेल.
याची किंमत आहे आठशे रुपये एक लिटरच्या बॉटलसाठी आहे आणि त्या पेपर्समध्ये जे आम्ही तुम्हाला दिलेले आहेत त्याचा वापर कसा करावा याची माहिती दिलेली आहे.
बघ किती जण बघते ती.
कमेंट नाही आता सध्या तर कोण नाही. कमेंट बघ बघू काय तर काही करू.
याचं दुसरं प्रॉडक्ट आहे
एक
प्रोबिया म्हणून, त्याआधी जरा थोडंसं म्हणून माहिती तुम्हाला.
काय तर लिहा तिथं.
काय लिहू?
काही पण लिहा, दिसतंय का बघू मला.
आवाज येतो ना शेवटपर्यंत सगळ्यांना? आवाज येतो माझा? थोडं फास्ट, थोडं पुढे का?
नाहीतर हाताचं चिन्ह हे करा नुसतं.
आत्ता जे माहिती त्या ठिकाणी सांगितली होती ते एका
काय करू द्या?
हात हात नुसतं असं करा नुसतं.
उत्पादनासंदर्भातली माहिती त्या ठिकाणी सांगायचं.
हे ते इमोजी इमोजी.
त्याच्यात थोडं मला हे सांगायचं आहे की आपण शेती करतो,
हम्म.
हीच ना?
हा, खाली खाली.
बरोबर?
हे
शेती ही आज
सेंड करू.
हम्म,
सुरू केलेली बाब नाही. बऱ्याच वर्षापासून आपण जे आहे शेती त्या ठिकाणी करत आहोत.
हम्म.
किती लोक आहेत जे शेती या ठिकाणी
हो का मॅडम आले.
आले का?
करतात? थोडंसं हात
हां, आले आले.
हम्म?
वरती करा.
हां,
त्यांच्याकडे शेती आहे आणि शेती आपण त्या
मी दिसू देऊ नका.
तेवीस तेवीस जोडले.
ठिकाणी करतो. थोडा करतो असं नाही, पण आपल्या कुटुंबामध्ये शेती आहे आणि थोडा हात वरती करा.
होय.
म्हणजे जवळपास सगळ्यांकडे जे आहे शेती त्या ठिकाणी आहे, बरोबर?
सध्या.
सरांनी सांगताना या ठिकाणी सांगितलं होतं की हे असं उत्पादन आहे जे उत्पादन शेतीसाठी आवश्यक आहे. नाव ऐकलात? नाव ऐकलात का? हो का नाही? हो तर हो म्हणा, नाही का नाही? ऐकलात? आवाज खूप छोटासा. ऐकलात? काय नाव सांगितलं? काय सांगितलं? पॉवर मॅक्स, बरोबर आहे. पॉवरचा अर्थ काय होतो? काय होतो? शक्ती होतो, बरोबर. सरांनी सांगताना दोन तीन गोष्टी त्याच्यामध्ये सांगितल्या. एक सांगितलं की हे उत्पादन जे आहे शेवाळापासून त्या ठिकाणी बनवलेलं आहे. शेवाळा तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, शेवाळ कसा दिसतो, कुठं येतो, काय करतो, सगळ्या गोष्टी माहिती आहे, बरोबर आहे. हे जे उत्पादन आहे हे उत्पादन शेवाळापासून त्या ठिकाणी बनवलेलं आहे. पण या उत्पादनाच्या पाठीमागचं जर आपण त्या ठिकाणी बघितलं की ह्याची का गरज आहे, हे खूप महत्वाचं आहे. उत्पादन तर आहे, ठीक आहे, पण का त्या उत्पादनाची गरज आहे हे खूप महत्वाचा भाग आहे. कारण सरांनी सांगताना सांगितलं की याच्यामध्ये अन्न घटक त्या ठिकाणी आहे, बरोबर? अन्न घटक सांगितलं. मला सांगा, आपण जेवण करतो, करतो का नाही? करतो ना. मग जेवणामध्ये आपण काय काय घेतो? चपाती घेतो, भात घेतो, वरण घेतो, आणखीन काय असतं? भाजी असते, बरोबर आहे. सगळ्या गोष्टी असतात. या सगळ्या गोष्टी आपण काय घेतो? हा, पोषणासाठी, बरोबर आहे.
इथं दिसते. तेवीस होती, आता एक राहिली, सगळी सोडली.
सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण कशासाठी घेतो? पोषणासाठी. पोषणाची शरीराला का गरज आहे? कशामुळे गरज आहे? पोषणाला गरज आहे तीन गोष्टींसाठी. एक आहे, पोषण जर आपल्याला मिळालं तर ऊर्जा मिळते, म्हणजे काम करण्याची शक्ती त्या ठिकाणी मिळते, बरोबर आहे. दुसरं आहे, पोषणाची गरज आहे लहान लेकरांसाठी सुद्धा, जे त्यांच्या अवयवांच्या वाढीसाठी, बौद्धिक विकासासाठी, ऊर्जा मिळण्यासाठी, या गोष्टींसाठी जे आहे ते आपण त्या ठिकाणी पोषण घेतो. आणि पोषण जे घेतो ते मग ते चपातीच्या माध्यमातून येते, काही काही भाकरीच्या माध्यमातून येतं, काही भाताच्या माध्यमातून येतं, काही कडधान्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी येतं, म्हणजे डाळीच्या माध्यमातून येतं, काही भाजीपाल्याच्या माध्यमातून. माध्यम जरी वेगवेगळे राहिले, त्या सर्व गोष्टी एकच बाब त्या ठिकाणी देतं, ते आहे पोषण. मग आपल्याला जसं पोषण लागतं तसं पिकांना सुद्धा लागत असेल ना, काहीतरी लागतं का नाही? पिकाला काय ज्वारीची भाकरी लागते, चपाती लागते, वरण लागतं, पिकांना काय लागतं? हा? पीक पीक जे आहे मुख्यत्वे तीन गोष्टी त्यांना गरजेच्या.